पश्चिम बंगाल येथे एका महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ आयटक संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयात निदर्शने करण्यात आले. आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी आंदोलन करण्यात आले.
पश्चिम बंगालमधील राजधानी कोलकाता शहरात RG car medical कॉलेजमध्ये एका डॉक्टर महिलेवर सामूहिक बलात्कार झाला आणि निगरूणपणे खून झाला. आणि सामूहिक बलात्कार झालेला असताना आणि निगरूणपणे खून झालेला असताना त्या ठिकाणचं प्रशासन आणि सरकार आणि पोलीस यांनी या बलात्काराला आणि खुनाला आत्महत्या जाहीर करण्याचा अक्षम्य गुन्हा केलेला आहे. त्याचबरोबर ज्या प्रकारे उत्तर प्रदेशमध्ये हाथरसमध्ये योगी सरकारने त्या ठिकाणच्या त्या पीडितेला मृत्यूनंतर सरकारी दबाव आणून तिचा अंत्यसंस्कार केले, तशाच पद्धतीने कोलकातामध्ये देखील त्या ठिकाणच्या प्रशासनाने रात्रीतून पोस्टमार्टम करून लगेच त्यांचा त्या पीडितेचं अंत्यसंस्कार देखील आटपून घेतले. ह्या सगळ्या घटना ज्या आहेत हायकोर्टापर्यंत पोहोचल्या आणि कोलकाता हायकोर्टाने याची दखल घेतल्यानंतर ह्या सगळ्या बाबी उघड झालेल्या आहेत. त्या ठिकाणी डॉक्टरांचं प्रचंड आंदोलन सुरू आहे. RG car medical कॉलेजमध्ये आंदोलन करणाऱ्या डॉक्टरांवर 2,500-3 हजाराचा मॉब चालून येतो आणि त्यांचा देखील जीव धोक्यात घातला जातो. काल देखील त्यांच्यावर हल्ले झाले आणि त्यामुळं आमच्या इकडे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय असेल किंवा महाराष्ट्रातील देशभरातील इतर सर्व शासकीय रुग्णालय असतील, त्या ठिकाणचे डॉक्टर्स संपावर गेलेले आहेत. मुळातच हा प्रश्न जो आहे तो डॉक्टरांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेशी संबंधित आहे. फक्त बंगालमधलेच नव्हे तर संपूर्ण देशभरातील डॉक्टर आणि कर्मचारी असुरक्षित आहेत. डॉक्टरांची संख्या कमी आहे, त्यांचे पगार वेळेवर होत नाहीत, MRI CT स्कॅनच्या मशिनरी बंद असतात आणि त्यामुळं ज्यावेळेस समजा जर पेशंटचं काही जर झालं तर त्याचा राग जो आहे तो नातेवाईकांचा आणि पेशंटच्या नातेवाईक हे ते डॉक्टरवर रागवतात आणि डॉक्टरवर हात उचलतात. ह्याचं संपूर्ण जबाबदार सरकार असते आणि त्यामुळं संपूर्ण देशभरात डॉक्टरांच्या सुरक्षा आणि आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी आपल्या चॅनल मार्फत आवाहन करतो सर्वांना की तुमच्या दुरावस्थेला जबाबदार हे सरकार आहे, डॉक्टर नव्हे. आणि पश्चिम बंगाल कोलकातामधील जी आमची भगिनी जिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिचा निगरूणपणे खून झाला, तिच्या बलात्काऱ्यांना आणि तिच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे जे कोणी त्याच्या पाठीमागे आहेत, आम्हाला असंही कळालेलं आहे की त्या ठिकाणी जे औषधं आहेत ती औषधं जे नकली औषधाचा व्यापार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत होता. त्या ठिकाणचं जे मेडिकल वेस्ट आहे त्याबद्दल देखील गोरखधंदा होता आणि हे त्या मुलीला कळाल्यामुळं तिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिचा खून करण्यात आला. त्याच्यामुळं याची चौकशी सीबीआयकडे गेलेली जरी असली तरी हायकोर्टाने त्याची निगराणी करावी. सीबीआयचाही भरोसा नाही आणि त्या ठिकाणच्या राज्य सरकारचाही भरोसा नाही. आमची मागणी आहे की त्या पीडितेला न्याय मिळाला पाहिजे, त्या डॉक्टरांना, त्या ठिकाणी आंदोलन करणाऱ्या डॉक्टरांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि संपूर्ण देशभरातल्या आरोग्य कर्मचाऱ्यांना, डॉक्टरांना संरक्षण मिळालं.